शिष्टमंडळ भेटणार आहे. संजय राऊतांनी तुम्हाला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देखील त्याचं निमंत्रण दिलंय. लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, अशा प्रकारचं संजय राऊतांकडून सांगण्यात येतंय.
बर,
चौदा तारखेला शिष्टमंडळ भेटणार आहे.
ठीक आहे,
अ, दादा
तुम्ही तुम्ही आणि त्या
नोंद नोंद घेतली.
तुम्ही जाणार का?
दादा याला जोडून
तुला वाटतं का मी जाईन म्हणून? काय बोल.
आणि दादा याला जोडून याला जोडून राज ठाकरे देखील मवियासोबत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटायला जाणार आहेत.
दादा भाजप
मवियासोबत राज ठाकरे अशा पद्धतीची चर्चा.
मला एक सांगा पत्रकार मित्रांनो, प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रमुख आहे. त्यांनी कुणाबरोबर जावं, तुझ्याबरोबर जावं का ह्याच्याबरोबर जावं, त्याच्याचा त्याचा प्रश्न आहे. मला काही कळत नाही ह्याच्यात असा प्रश्न विचारण्यासारखं. राज ठाकरेजी स्वतंत्र विचाराचे, त्यांनी अनेकदा त्यांची भूमिका वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यावेळेसची परिस्थिती जी योग्य वाटली त्या पद्धतीनं त्यांनी बोलून दाखवलेली आहे आणि ते त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडत असतात.
दादा भाजपची बैठक झाली अ, मराठवाड्यात.
दादा,
अ, अ, devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या विभागात बैठक होते महापालिकेच्या पार्श्वभूमीवर. त्या बैठकीतली एक बातमी अशी आहे की अ, तिथल्या नेत्यांनी मंत्र्यांनी म्हटले की शिंदे एक वेळेस चालतील महापालिकेला, पण राष्ट्रवादीसोबत युती नको, असा त्यांचा सूर आहे.
ते म्हणतात राष्ट्रवादी सोबत नकोय.
याबाबत तुमची काही चर्चा झाली आहे का आणि तुमचा निर्णय काय असेल जर भाजपच्या नेत्या मंत्र्यांनी
आम्ही तिघं बसून तो निर्णय घेऊ, काळजी करू नको.
दादा, राष्ट्रवादीचे आमदार आहेत संग्राम जगताप, यांनी म्हटलंय की मुसलमानांकडून कुठलीही खरेदी करू नका, हिंदूंकडून खरेदी करा.
दिवाळीत?
हा दिवाळीचं.
दिवाळीची दिवाळी.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय. खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाहीये, त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथं एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं. तो म्हणाला की नाही, मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस.
त्यांना कोणी ऑपरेट करते का विखे मंडळी वगैरे असं दिसतंय,
दादा
हे मला काही मी मन कावडा नाही आहे, त्याला तू करतो का आणखीन कोणी करतो ते मला माहिती नाही.
जाणवलं.
दादा हे या ओला दुष्काळ संदर्भात शेतकऱ्यांना काही मदत अजून मिळाली नाही. काही ठिकाणी पंचनामे जे आहेत ते तहसीलदारांकडून केले जात नाही. अनेक तक्रारी शेतकऱ्यांची यायला सुरुवात झाली.
आम्ही सगळे पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत.
पहिले पाच दहा हजार रुपये देत व्हायचे होते ते देऊन झालेले आहेत, धान्य देऊन झालेलं आहे. इतरही बाबतीमध्ये काही काहींनी स्वतः स्वयंपूर्ण तिथं काही मदती पाठवलेल्या आहेत आणि आम्हाला दिवाळीच्या आत जो काही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आम्ही दिलेलं आहे ते आम्हाला करायचं आहे. मी काल मुंबईवरून इकडं येत असताना मी ओ पी गुप्ता म्हणून आमचे ए सी एस फायनान्स आहे, त्यांनाही सांगितलं जो जो काही निधी लागेल तो तातडीनं त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं देण्यात यावा.
केंद्राला प्रस्ताव आपण भक्कम प्रस्ताव जो आहे तो पाठवणार होतो, तो कधीपर्यंत जाणार?
तो केंद्राला प्रस्ताव एकदा पाठवल्यानंतर त्याच्यात बदल करता येत नाही. त्याच्यामुळं मध्ये हवामान खात्याने सांगितलेलं होतं की अजून एकदा वादळ आणि काही शक्यता Maharashtra वर येण्याची आहे, विशेषतः कोकणात वगैरे, आणि त्यामुळं आम्ही थोडं थांबलोय. आणि एकदा सगळीकडचे आकडे आल्यानंतर, माहिती आल्यानंतर पंचनाम्याच्या बद्दलच्या सगळ्या बाबी, विहिरींचं नुकसान, घरांचं नुकसान, शेतीचं नुकसान, जमीन खरडून गेल्याचं नुकसान, त्या सगळ्याच्या बद्दल, पुलांचं नुकसान, रस्त्यांचं नुकसान, हे आम्ही त्यांना काही मुदत दिली का. परवा दिवशी आम्ही चीफ सेक्रेटरी सगळे बरोबर होतो, तेव्हाही त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब ह्या कलेक्टरांना सांगा. आणि काही भागात जिथं दलदल आहे तिथं अजून पंचनाम्याच्या करता लोकांना जाता येत नाही, पण आता ऊन पडतंय, पूर्णपणे जमीन अशी हडकते, त्याच्यामुळं वापसा ज्याला आपण म्हणतो तसं येतोय. त्याच्यामुळं तिकडचे आकडे आले की आम्ही तो प्रस्ताव केंद्राला पाठवाय पाठवणार आहोत.
याला तर याला सहकार
दादा, सहकार मंत्री सहकार मंत्री बाबासाहेब बाबासाहेब पाटलांनी बेताल वक्तव्य शेतकऱ्यांबद्दल केलंय.
काय केलंय
निवडणुकांमध्ये आम्ही अ, कर्जमाफीचं आश्वासन देत असतो, फक्त ते निवडणुकांसाठी देतो.
आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना सवय लागली आहे.
मी त्याला मी त्यांना विचारीन. असं वस्तव असं वक्तव्य बळीराजाच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये करण्याचं काहीच कारण नाही. ह्या मंत्री महोदयांनी तसं वक्तव्य केलेलं असेल तर मी त्यांच्याशी बोलीन आणि मी त्यांना जे काही सांगायचं आहे त्या दोन गोष्टी सांगीन. शेतकरी हा बळीराजा आहे, लाखाचा पोशिंदा आहे. त्या संदर्भामध्ये बत्तीस हजार कोटीचा पॅकेज देत असताना मुख्यमंत्र्यांनी आप तिथल्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारलेला होता, त्याला उत्तर दिलेलं आहे.
दादा, असे मेळावे किती होणार आहे?
उद्धव ठाकरे.
जेवढे करता येणे शक्य आहे आणि जनता प्रतिसाद देईल तोपर्यंत आणि तू प्रतिसाद देशील तोपर्यंत.
दादा, तुम्ही एवढी मोठी मदत केली, पण आज औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा हंबरडा मोर्चा, त्यांचं असं म्हणणं अजूनही की ही मदत तोकडी आहे.
दादा, मिनी सायवळ प्रकरण झाल्यापासून.
तेव्हा का मी तुम्हाला सांगू का, जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्यात काय झालंय, काय आपण अधिकचं दिलं पाहिजे, हा सगळा विचार करून निर्णय घेतात.
दादा, सुषमा अंधारे.
आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात, कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे. विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं, हे तुटपुंज आहे, हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे, असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात. वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण त्या त्या पदावर असताना, आपली सरकार असताना आपण काय केलं, कुठपर्यंत केलं, कशा पद्धतीनं केलं. अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने, घटनेने दिलेला आहे.
दादा, दोन्ही महापालिकेसाठी
उद्धव ठाकरेंना नवा भिडू मिळाल्याची चर्चा आहे. एम I एमच्या ज्या एम I एमचे जे इम्तियाज जलील आहेत ते उद्धव ठाकरेंच्या मोर्चात आज सहभागी होणार असल्याची माहिती आहे.
इम्तियाज जलील.
हंबरडा मोर्चा काढायला.
त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल.
दादा, युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार.
दादा, गणपतराव देशमुखांच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकल्याची घटना घडली आहे, अत्यंत संतापजनक.
कुठं मी सांगू का,
गणपतराव देशमुखांच्या घरावर सांगोला.
सांगोले.
आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये. पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने हे केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक कारवाई.
दादा, महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी आतून बाहेरून एकत्र येण्याचे काही चान्सेस आहेत का? कारण चर्चा तशी आहे बाहेर, कारण भाजप स्वबळावर लढणार आहे. दो- दोन्ही पक्ष राष्ट्रवादी एकत्र राहिले तरच फायदा आहे.
भा भाजपचा अधिकार तुला दिला, तो तू म्हणतो लढणार आहे, हा
मला नाही, त्यांनी डिक्लेअर केलं, अं, संकेत दिले, डिक्लेअर केले बाहेर.
संकेत दिले. अच्छा, संकेत दिले. मला वाटलं मला वाटलं सूत्रांच्या माहितीनुसार. नाही नाही, त्याच्यामध्ये काय, शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात, आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत, आढावा घेणार आहेत, त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील. कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे, त्याच्यावर दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे. परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलचं चित्र स्पष्ट होतं.
दादा, सदानंद शेट्टींना वक्तव्य केले की युती झाली
मुख्यमंत्र्यांकडून असं म्हटलं गेलं काल नाशिक.
कुणाकडनं?
नाही, सदानंद शेट्टी युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार, तुमच्या समोरच वक्तव्य केलं.
हे का बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोललं, त्याला काही तुम्ही फार त्या गोष्टीला त्यांनी त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आले आणि त्याच्यावर आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं. मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. सुधारणा होईल.
दादा, मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका होत आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्वाची माहिती अशी समोर येते की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली स्वबळावर लढायची स्वबळावर लढा, अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते आहेत त्यांना अधिकार आहेत, तुम्ही काय कॉल घ्यायचा तो कॉल घ्या.
दादा, किती लाईन लाईन मध्ये किती येते तुमच्या पक्षात?
तर आपली काय भूमिका असणार?
तुला माहिती आहे ते Ajit Pawar कोणतरी राष्ट्रवादीचा आहे, त्यांनी मध्ये सांगितलेलं, तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला पंधरा वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं, कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
सागर थोडासा.
काही काही जण अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही, काही जण हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेले की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा.
दादा, राष्ट्रवादीत आणखी किती प्रवेश होतील?
घायवळ घायवळ घायवळ.
किती प्रवेश होतील?